तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आपण बाहेर जशी चाय बनते तशी बनवून बघणार आहोत. तर हे बघा, एक सिक्रेट वापरून मी ही चाय बनवणार आहे. तर आपण लगेच चाय बनवायला घेऊया. इथे पातेलं तापवायला ठेवलेलं मी, तिथे एक अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. ही चाय मी दोन जणांसाठी बनवत आहे. इथे एक आल्याचा तुकडा आणि दोन इलायच्या या बारीक ठेचून घेणार आहे. या ठेचल्यामुळे चायमध्ये खूप छान चव येते. तर हे बघा, छान उकळ काढून घेतला आहे. आता चायपत्ती दोन चम्मच टाकून घेत आहे मी. ही दोन जणांसाठी चाय बनवत आहे म्हणून दोन चम्मच चायपत्ती टाकून छान यालाही उकळ काढून घेऊया. ही चाय जितकी उकळ उकळ काढता येईल तितकी काढा, म्हणजे चायला छान चव येते. तर हे बघा, आता साखर टाकून घेत आहे मी गरजेनुसार. तर इथे दोन जणांसाठी तर दोन चम्मच मी साखर टाकत आहे आणि साखर टाकूनही याला छान उकळी काढून घेऊया आपण. तर ही चाय खूप छान बनते आणि लवकर बनते. हो, बाहेरची चाय खूप जास्त असल्यामुळे ते खूप शिजवतात. आता एक ते दीड चम कप मी दूध टाकून घेत आहे. तर हे बघा, एक ते दीड कप दूध टाकल्यामुळे चायला छान कलर आला. जास्त दुधाची चायसुद्धा चांगली लागत नाही. तर मी करून बघितली, तुम्ही करून बघा. आणि आता चाय चांगली उकळ आली की आपण याच्यामध्ये सिक्रेट वापरणार आहोत. ते सिक्रेट म्हणजे बघा तुम्ही, एक चम्मच मी याच्यामध्ये सुकं दूध वापरणार आहे. सुकं दूध म्हणजे दूध पावडर. तर हेच दूध पावडर वापरून ही चाय खूप छान बनणार आहे. बाहेर तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही, पण बाहेरचे हॉटेलवाले सर्व दूध पावडरनी चाय बनवत असतात, त्याच्यामुळे त्याच्या चायला एक वेगळीच चव असते. आणि मीही तीच पद्धत वापरली आहे. तुम्हाला ही माझी चाय बनवण्याची पद्धत कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा, ही चाय किती सुंदर दिसते उकळल्यावर. आता ही मी एक जणांसाठी काढून घेत आहे, दाखवते तुम्हाला. ते बघा किती सुंदर कलर आला आहे आणि चवीला सुद्धा तशीच छान लागते ही चाय. तुम्ही नक्की बनवून बघा, पिऊन बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा चायचा किती सुंदर कलर दिसतोय. तर मी ही चाय पिऊन बघत आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.